आणि समजा जरी एखाद्याला असं आहे की नाही आमचं पुण्यातच घर घ्यायचं आहे किंवा जे राहत्या शहरात म्हणजे मुंबईतच घ्यायचं आहे किंवा नाशिकमध्येच घ्यायचं आहे, तर त्यांनी कोणत्या टप्प्यात घ्यावं?
हम्म. हम्म.
म्हणजे ॲज अ कपल म्हणून लग्न झाल्यानंतर किंवा वयाच्या कोणत्या टप्प्यात आयडियली घेण्याचा विचार किंवा त्याच्यासाठी काय प्लॅन केला पाहिजे,
करेक्ट. सो आता आम्ही प्लॅनिंग कसं केलं सांगते की वयाच्या कोणत्या टप्प्यात हे डिसाईड, म्हणजे तुम्ही ॲक्च्युली हे आधी डिसाईड करायला पाहिजे.
किंवा करिअरच्या टप्प्यात म्हणूया आपण.
हो, कारण म्हणजे ना तुम्ही साधारण घर आत्ता कितीला मिळतं हे बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर लेटेस्ट एक घर घेणं ही खूप मोठी गोष्ट असते. सो ते काय तुम्ही दोन वर्षात किंवा तीन वर्षात करणं खूपच ओव्हर ऑप्टिमिस्टिक म्हणू शकतो. दहा वर्षाचं प्लॅनिंग करता येईल का, तर नक्की येऊ शकतं. अर्थात दहा वर्षांनी पण घराच्या किमती पण वाढणार आहेत, त्याला तुम्ही एक स्पेसिफिक ग्रोथ रेट लावून की साधारण बुवा घर आत्ता एक करोडला मिळते ना तेव्हा अमुक अमुक रकमेला मिळेल, हे तुम्ही लावू शकता त्याला ग्रोथ रेट. त्याच्यापेक्षा जास्त तुमची सॅलरी वाढते आजकाल. पुण्या म्हणजे पुण्यात तर घरांना अप्रिसिएशन नाहीच आहे आत्ता एवढं, त्याच्यापेक्षा खूप जास्त तुमची सॅलरी वाढत असते.
हां.
प्लस ते तुम्ही पैसे कुठेतरी गुंतवणार आहात. सो चक्क आम्ही काय केलं माहिती आहे, आम्ही एस आय पी सुरू केल्या, आम्ही स्टॉक्समध्ये पैसे गुंतवायला सुरुवात केली आणि आम्ही असं टार्गेट ठेवलं होतं की लग्न झाल्यापासून साधारण एक दहा वर्षाच्या आत आपल्याला स्वतःचं घर पाहिजे, जेव्हा आपण एक लाईफस्टाईल अपग्रेड करण्यासाठी म्हणून घर घेऊ. लाईफस्टाईल अपग्रेड म्हणजे काय ह्याच्यावर पण मी बोलीन, बट तेव्हा मी कॉम्प्रोमाइज नाही करणार.
हम्म.
मला हे घर आवडलं आहे, मी आज ह्याचं डाऊन पेमेंट करू शकेन, अर्थात पूर्ण रक्कम नाही पण थोडं लोन आणि थोडं डाऊन पेमेंट.
हां.
म्हणजे डाऊन पेमेंटसाठी मी पैसे कुठून आणू हा विषयच नाही उरला पाहिजे तेव्हा, राईट.
राईट.
ते आम्ही प्लॅन केलं दोघांनी. आणि दहा वर्षांनंतर आमचं लग्न झाल्यानंतर दोन वर्षात आम्हाला मुलगा झाला. नंतर हळूहळू आम्हाला लक्षात यायला लागलं की अरे ह्याला खेळायला मोठं मैदानच नाही, कारण आम्ही स्टँड अलोन बिल्डिंगमध्ये राहायचो.
हम्म.
मुळात त्या अख्ख्या स्टँड अलोन बिल्डिंगमध्ये त्याच्या वयाचा एकच मुलगा, त्याच्याशी भांडण झालं की विषय संपला. मग आई मी काय करू, बाबा मी काय करू, हाच प्रश्न.
<laughs>
मग सो बेटर असतं अशा वेळेला की तुम्ही एखाद्या सोसायटीत जर शिफ्ट झाला की जिकडं भरपूर मुलं आहेत खेळायला, छोटं ना कमी ना पण ग्राउंड तरी आहे खेळायला, छान वाटतं.
राईट.
म्हणजे मी मी असं बालपण जगले की दहा वाजले की घराची बेल वाजलीच पाहिजे, काकू रचना खेळायला येते हे ऐकू यायलाच पाहिजे बाहेरनं, असं असं आमच्याकडे घडतं. म्हणजे मी जे बालपण जगली आहे तेच माझा मुलगा आज जगतो हे बघून इतकं छान वाटतं. म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीत त्याला बोलवायला लागतं की प्लीज आता तू जो सकाळी आठला घराबाहेर गेलेला आहेस ते आता रात्रीचे आठ वाजलेत, आता तरी घरी ये. म्हणजे अक्षरशः ते घरी येतात, जेवणाचा डबा घेऊन खालती जातात आणि झाडाखालती जेवतात.
क्या बात है! चांगली सोसायटी तुमची.
कमाल कमाल.
<laughs>
म्हणजे सो मला हे आवडतं. मी म्हणते की हे परत जगायला नाही मिळत हे दिवस. सो आत्ता जेवढी मज्जा करताय ते करून घ्या. हे मी का साकारू शकले, हे आम्ही दोघं का साकारू शकलो, कारण आम्ही हट्ट नाही केला की लग्न झाल्या झाल्या स्वतःचं घर पाहिजे, स्वतःची गाडी पाहिजे आणि स्वतःचा Amuk Tamuk पाहिजे.
प्लॅन केलं, त्याच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने सेव्ह केलं आणि मग एक टप्पा जेव्हा आयुष्यात असं आला की आता मला हवं आहे त्या मी घरात एक डाऊन पेमेंट तरी नका होईना मी करू शकते, आता मला लाईफस्टाईल अपग्रेड करायला हरकत नाही, मग आम्ही ते घर घेतलं. म्हणजे आमच्या जुन्या घरी वन बी एच के होतं आमचं, एक rented one B H K शेजारी घेतलं होतं आम्ही. मारुती एट हंड्रेड होती घरात, बाबा आझमच्या जमान्यातला टी व्ही होता, फ्लॅट स्क्रीन नाही हा.
हं.
म्हणजे आम्ही दोघंही सी ए, तू विचार कर ना, दोघंही सी ए, तो M N C, German M N सीत तो जॉब करतोय, मी डिसेंट इनफ कमवत होते आणि तरीसुद्धा आम्ही फ्लॅट स्क्रीनवर एक रुपया खर्च नाही केला.
वॉव!
आमच्या घरी हॉलमध्ये लोखंडी खाट होती, आमच्या घरी सोफा नव्हता, काहीच तू लॅविशनेस झुंबर वगैरे जे किंवा फॅन्सी लाइटिंग, फॉल्स सिलिंग, छे फॉल्स सिलिंग पण नव्हतं घरी, काहीही इंटिरियरवर शून्य खर्च केला होता आम्ही.
<laughs>
हे का केलं? कारण आम्ही ठरवलं होतं की जेव्हा घेऊत ना तेव्हा असं वाटलं पाहिजे की कमवलं काहीतरी, ते वाला फिलिंग यायला पाहिजे.
वॉव!
आणि ते आम्ही सिस्टमॅटिकली पैसे गुंतवले आणि आम्ही अचीव केलं.
आणि ते इन्व्हेस्ट केल्यामुळे तुम्हाला त्याचा व्यवस्थित हा हा योग्य वेळेला रिटर्न्स पण छान आले प्लॅन.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली
आपण मगाशी एक शब्द वापरला लाईफस्टाईल अपग्रेड.
करेक्ट
कारण लग्न झाल्यानंतर ना आपण आधी आई-वडिलांसोबत राहत असतो, बॅचलर म्हणून राहत असतो. एस्पेशली जे पुण्याच्या किंवा मुंबईच्या बाहेरनं येतात त्यांना बॅचलर रूममध्ये राहत असताना तुमची लाईफस्टाईल वेगळी असते सगळी. निवांत रवंत सगळं छान चाललेलं असतं. आणि अचानक लग्न झाल्यानंतर नाही आपण एक एक कपल म्हणून छान राहिलं पाहिजे, एक एस्थेटिक असतं आणि हे असतं.
करेक्ट
मग त्याच्यात गोंधळ व्हायला लागतात, की त्याच्यात मग कार घेतली पाहिजे. अरे तुम आणि मग परत ह्याच्यात पियर्स येतात, आई-वडील येतात, मित्र, अरे त्यांनी कार घेतली, तू कार नाही घेतली. मग कार आणि ह्या सगळ्या गोष्टींबद्दलचे डिसिजन्स घेताना काय क्रायटेरियाज लावले पाहिजेत आणि अर्थात EMI वगैरे हे सगळं आलंच.
<laughs>
तुझा फेव्हरेट विषय. <laughs>
नाही, म्हणजे मी तर म्हणते की कार तरी थोडा मोठा डिसिजन आहे.
हं.
आजकाल पहिला डिसिजन होतो आयफोन सिक्स्टीन आला, मग माझ्या मित्रांनी किंवा माझ्या मैत्रिणीने आयफोन सिक्स्टीन घेतलाय, मला पण पाहिजे. मग त्या आयफोनची बॅटरी जेवढी जास्ती पटकन ड्रेन होते ना, त्याच्यापेक्षा जास्ती फास्ट तुमचा बँक बॅलन्स ड्रेन होतो.
<laughs>
<laughs> सो का त्यांनी केलं म्हणून तुम्ही करायला पाहिजे असं का? म्हणजे ह्याचा अर्थ असा का की आयफोन सिक्स्टीन घ्यायचाच नाही?
हं.
नाही, असं काही नाही. सो परत ते जो आपण पन्नास तीस वीसचा जो नियम लावला ना, त्यातले तीस हा तुमच्या आवडीनिवडींसाठी, तुमच्या लक्झरीजसाठी.
येस.
सो मगाशी म्हणल्याप्रमाणे पन्नास हजार तुमचं इन्कम आहे ना, पन्नास हजारच्या तीस टक्के म्हणजे किती आले? पंधरा हजार रुपये.
या.
पंधरा हजार हा तुम्ही तुमचा एक पूल बाजूला काढा ना. सो पंधरा हजार तुम्ही दहा महिने जरी सेव्ह अप केले तरी तुमचे दीड दीड लाख झाले, त्याच्यात एक आयफोन चांगला येऊ शकतो.
हो. व्यवस्थित.
मग तुम्ही करा दहा महिने सेव्ह आणि मग तो तुम्ही आयफोन घ्या आणि तुम्ही गर्वाने सांगा की हा ना मी दहा महिने सेव्ह केलेत आणि मग मी हा आयफोन घेतलेला आहे, कारण मला आत्ता म्हणजे अभी के अभी असं नसू शकतं फायनान्शियल प्लॅनिंग.
हं. हं.
पण मग तुम्ही आयफोन एकदा सिक्स्टीन घेऊन तुमचा मग डायरेक्ट झिरो झाला तुमचा मग बॅलन्स जो तुम्ही तुमच्या लक्झरीजसाठी घेतला होता.
हं, साठी घेतला होता.
मग then you again start saving up for your car.
असं करत मग तुम्ही प्रायोरिटाईज करायला लागतात गोष्टी. म्हणजे मला आठवतंय की मी पहिला असा कुठला फॅन्सी फोन माझ्या मते माझा जो सॅमसंगचा जो मी घेतला तोच, आणि तो मी बऱ्यापैकी उशिरा घेतला होता. म्हणजे तोही मी कधी घेतला, जेव्हा मला शूटिंगसाठी वाटलं की अरे हा ह्यानी ना माझ्या बिझनेसलाही उपयोग होईल.
राइट.
सो तुम्ही काही गोष्टी फायनान्शियल डिसिप्लिननी करायलाच लागतात. म्हणजे मी म्हणलं असं का केवळ माझ्या मित्रांनी किंवा माझ्या मैत्रिणींनी मॉलदीव्स ट्रिप केली म्हणून मी करणार, अमुक त्यांनी आयफोन सिक्स्टीन घेतला म्हणून मी घेणार, अशा गोष्टी नाही होऊ शकत. तुम्ही स्पॉन्टेनियसली गोष्टी नाही करू शकत. तुम्ही प्लॅन करायला लागतात. मग तुम्हाला आयफोन हवा आहे का तुम्हाला कार हवी आहे? सो आपण हे उदाहरण घेऊयात.
हं. या.
ओके, कपल आहे, कपलनी ठरवलं आहे की मला आयफोन पण पाहिजे आणि मला कार पण पाहिजे.
हं.
दोन्ही नाही होणार आहेत. Let's be realistic.
या.
मग प्रायोरिटीवरती काय? मग you come down to an agreement. Okay, iPhone तुलाही महत्त्वाचं वाटतंय, मलाही महत्त्वाचं वाटतंय, ठीक आहे, मग आयफोन घेऊयात.
हां.
पॉसिबिलिटी नंबर टू, दोघं मिळून ठरवतात नाही आत्ता आयफोन नाही, ऑलरेडी तुझ्याकडे एक डिसेंट इनफ फोन आहे, राहू देत, आत्ता पण कार प्रायोरिटाईज करू. घरी आई वडील आहेत, थोडे म्हातारे होत आहेत, कधी पटकन रात्री अपरात्री जायला लागलं, हॉस्पिटलाइज करायला लागलं तर टू व्हीलरपेक्षा कार जास्ती महत्त्वाची. सो अशा वेळेला कारसाठी सेव्हअप करूयात. सो हा परत एक म्युच्युअली अग्रिएबल डिसिजन असला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही मी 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 ठरवलं आहे असं करणार ना, तोपर्यंत हे कपल गोल्स मीट नाही होऊ शकत. सो प्रायोरिटाईज करा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचे डिसिजन्स घेऊ शकता.
राइट.
सगळ्यात महत्त्वाचं एकच वाक्य सांगते, वन साईज फिट्स ऑल हे फायनान्समध्ये होऊ नाही शकत.
राइट.
कारण आम्ही घर प्रायोरिटाईज केलं म्हणून तुम्ही घर प्रायोरिटाईज करायला पाहिजे असं नाही होऊ शकत.
हं.
तुझ्यासाठी कार प्रायोरिटी असू शकते, माझ्यासाठी घर प्रायोरिटी असू शकतं. सो प्रत्येकाने ते कपलनी एकत्र बसून ठरवलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे सेव्हअप केलं पाहिजे.